नाही नाही द्राक्षाचं नुकसान मुळात कसं झालं आहे की बहुतांश द्राक्षाचं हार्वेस्टिंग झालेलं आहे आणि जी काही थोड्याफार प्रमाणामध्ये द्राक्षे शिल्लक होती लोकांची टेबल ग्रेज तर मोठ्या पंचावन्न साठ रुपये त्यांना किलोला भाव मिळत होता आणि पहिल्यांदा एवढा भाव या ठिकाणी यावर्षी शेतकऱ्यांना मिळायला लागला आहे आणि दुर्दैवानं त्यांच्या शे शेतावरती मोठी गारपीट झालेली आहे आता गारपीट झाल्यानंतर त्याचा इफेक्ट लगेच दुसऱ्या दिवशी मिळत नाही कदाचित दोन दिवसानंतरही मिळतो त्यामुळे ते जवळपास सतरा ऐंशी टक्के नुकसान त्यांचं झालेलंच आहे आणि तो जर माल तसाच ठेवला तर तो शंभर टक्के नुकसान होणार आहे त्यामुळं आता तो माल काढून त्यांनी बेदाण्याला वगैरे जरी विक्री केला तरी काही फार पैसे त्यांना मिळणार नाही त्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान त्यांचं झालेलं आहे आता टो तो, टोमॅटो आणि पपईचं जे नुकसान पाहिलं मी त्या संदर्भातले मेन जे अन्न नलिका असते फळांना या ठिकाणी अन्न पोहोचवणारी त्या नलिकाच मुळात बाधित झालेल्या आहेत कारण ब बर्फाच्या बर्फाच्या एक बारीक बारीक तुकड्यामुळं त्याच्यावरती प्रेशर आल्यामुळं त्या संपूर्ण त्या नुकसान झालेलं आहे त्यांचं त्यांचे पंचनामे केले आहेत आता काही शेतकऱ्यांच्या टेक्निकल अडचण आहे किंवा पीक प्यारा त्यांचा द्राक्ष वागायचा आहे परंतु प्रत्यक्षात कांदा लागवड केलेली आहे प्रत्यक्षात पपईची लागवड आहे प्रत्यक्षात आणखी टोमॅटोची लागवड आहे त्यामुळं ते सध्या लाग लाग जी लागवड असेल त्या लागवडीचे लाइव पंचनामे केल्यानंतर जे काही नियमाने भरपाई ज्या पिकासाठी असेल त्या पिकासाठी त्या शेतकऱ्याला भरपाई देण्याचा प्रयत्न करेल सरकार आता द्राक्षाच्या शेतामध्ये कर्जमाफीच्या मुद्द्यावरून काहीस थोडंसं शेतकरी आणि तुम्ही ठीक आहे तुम। शेतकऱ्यांची मागणी आहे तसं शेतकऱ्यांशी माझी काही वाद नाही आहे आमचे मै मे, मैत्री तुम्ही मीडियावाले काय करत राहतात सारखे कॅमेरे लावत राहतात आमचं काही त्या बाबतीत दुमत नाही आहे शेतकऱ्यांमध्येच दोन मत फराव आहे त्याच्यामुळे त्यामध्ये त्या बाबतीमध्ये वक्तव्य करणं बरोबर नाही कारण तो अधिकार माझा नाही मी तुम्ही मला अनेक वेळा हा प्रश्न विचारला आहे मी सांगा तो अधिकार माझा नाही आहे कर्जमाफी हा विषय माझा नाहीच आहे माझा विषय शेतकऱ्यांना मदत करण्याचा आहे त्यामुळे मदत कशी करता येईल या दृष्टीकोनातून सरकार एकदम त्यासाठी प्रयत्नशील आहे आणि मी स्वतः राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांचे पंचनामे करायचे आदेश दिलेले आहेत आणखी दोन तीन दिवस कदाचित वातावरण राहील अजून पुढे पण वातावरण येण्याची शक्यता आहे त्यामुळे काही ठिकाणी लवकर लवकर पंचनामे केल्याने नुकसान कधी कदाचित दिसत नाही दोन दिवस गेल्यानंतर नुकसान जास्त दिसतं त्यामुळे थोडे पंचनामे दोन चार दिवस उशीर लागेल पण सगळे पंचनामे होतील आणि त्यांना सर्वांना भरपाई मिळेल आणि कर्जमाफी हा विषय माझा नाही त्यामुळे त्याच्यावरची चर्चा करणं योग्य नाही काय अडचण शेतकरी आजही माझ्या बरोबर लाईट बंद करा तुम्ही बघा तुम्हाला प्रकाशित दिसता कि नाही सगळं काय दिसत नाही तुम्हाला एवढं सांगा मला तुम्हाला काय दाखवू मी आता कुठला शेतावरचा कुठल्या गडाला काय मार लागलेला आहे तुम्हाला कुठं बघायचं चला कॅमेरा घेऊन माझ्यावर तुम्हाला दाखवतो तुम्ह पपाई पण दाखवतो सगळं दाखवतो मला असं नाही आहे मी वेळेवर आलेलो आहे राष्ट्रवादीची बैठक ही वेगळी बैठक होती ती बैठक पार पाडल्यानंतर या संपूर्ण नाशिक रिजनचे आमदार खासदार माजी खासदार मंत्री सगळे आले होते त्यामुळे तिथं उपस्थित राहणं मीच बैठक बोलवली मीच गैर राहणं बरोबर नाही परंतु तरीसुद्धा ती अर्धवट सोडून मी या ठिकाणी आमदार पडू नये म्हणून अर्धवट सोडून बैठक आलो इथे आणि शेतकऱ्याच्या बांधावर डायरेक्ट या ठिकाणी पाहणी करायला आलो आहे आणि आणखी दोन दोन तीन दिवस मी कंटिन्यू शेतकऱ्याच्या बांधावरती पाहणी करायला जाणार आहे काही शेतकऱ्यांशी आम्ही बोललो त्यांचं म्हणणं असं होतं की सकाळी कृषी मंत्र्यांनी खरं तर आमच्या शेतावर येऊन पाहणी करणं अपेक्षित होतं अगदी दिवस संपत आ... आला आहे तरी बघा दिवस वेळ आणि वार आणि काळ हे काही आपल्या हातात नाहीये कधीही आलं तरी पंचनाम्यातून मला अधिकारी <laughs> माहिती देतात की कि किती नुकसान कोणत्या शेतीमध्ये झालेलं आहे शेतकऱ्यांचं किती नुकसान झालेलं आहे परंतु हा फक्त शेतावर बांधावर जाऊन पाहण्याचा उद्देश फक्त एवढाच आहे की प्रत्यक्षात त्यांना आधार देणं धीर देणं आणि सरकार बरोबर आहे अशा प्रकारची खात्री देणं हाच मार एक मार्ग आहे आणि त्यासाठीच मी या ठिकाणी आलोय मी काय त्याचं नुकसान भरपाई या ठिकाणी या ठिकाणी आलो आहे की काळजी करू नका सरकार बरोबर आहे मागच्या काही वर्षांपासून साहेब जेव्हा हे एकूणच अवकाळी किंवा गारपीट होतो त्यावेळेस द्राक्ष बागांना खूप कमी मदत मिळतो आणि त्या संदर्भात वारंवार टीका झालेली आहे राज्य सरकारवरती आता यावेळेस काही मोठ्या प्रमाणात मदत दिली जाईल नाही असं नाही आहे की त्यामध्ये केंद्र आणि राज्य सरकारने आपत्ती आपत्ती व्यवस्थापनाच्या निमित्ताने नैस नैसर्गिक जिथे तिथं आपत्ती येईल जी, जी नुकसान होईल त्याचे काही नॉर्म्स दिलेले आहेत त्या नॉर्म्सप्रमाणे या ठिकाणी त्यांना नुकसान भरपाई मिळते आणि जर प्रत्यक्षात पंचनामे केल्यानंतर मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई झाली नुकसान झालं असेल तर नुकसान भरपाईसाठी कॅबिनेटवरती विषय नेऊन वेगळा निर्णय सुद्धा होऊ शकतो त्यामुळे ते, ते कॅबिनेटच्या समोर या ठिकाणी तो विषय मांडेल वेळावर हो। क्रॉप कव्हर असावं ही शेतकऱ्यांची मागणी त्याला ते बरोबर आहे त्यांची म्हणणं शंभर शेतकऱ्यांचे शंभर टक्के खरं म्हणणं आहे माझं पण तेच मत आहे की शेतकऱ्यांच्या क्रॉप कवर आहे ड्रिप इरिगेशन आहे त्यानंतर गोडाऊन्स आहे त्यानंतर शेततळ्या आहेत या सगळ्या सुविधा शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे त्या शेतकऱ्यांना सुविधा मिळण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे आम्ही पोकराच्या धर्तीवरती एक वेगळी योजना या ठिकाणी राज्य सरकार आणू इच्छित आहे की ज्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये भांडवली गुंतवणूक उभी राहील आणि जेणेकरून अशा संकटाला त्याला या ठिकाणी सामोरं जाता येईल त्यातून ते त्याला मार्ग काढता येईल अशा प्रकारचं नियोजन या ठिकाणी कृषी खात्याच्या वतीनं सुरू आहे अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये देखील अजितदादांनी हा मुद्दा मांडलेला होता क्रॉप कव्हरवर सबसिडीच्या संदर्भात येत्या काळामध्ये काही क्रॉप कव्हर सबसिडी देणार आहे त्याच्यानंतर मल्चिंग पेपरवर सबसिडी देणार आहे त्यानंतर डबल लॅटर सिस्टीम सुरू करणार आहे त्यानंतर सूक्ष्म याच्या संदर्भात ड्रिप इरिगेशन संदर्भात आमचा विचार सुरू आहे शेततळ्याची अमाऊंट या ठिकाणी जी कमी आहे पंच्याहत्तर हजार आता शेततळ्याला पैसे देतो त्यामुळे दीड लाखापर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे असे वेगळ्या प्रकारचे निर्णय घेऊन शेतकऱ्यांना मजबूत कसं उभा करता येईल या दृष्टिकोनातून शासन निर्णय शंभर टक्के घेणार आहे कांद्याच्या भावात घसरण होती त्याचा आता मोठा फटका सर्वाधिक कांद्याला बसला आहे जवळपास अकराशे हेक्टरवर कांदा जो आहे तो राशीपर्यंत खराब झाले कांद्याला भाव मिळावा यासाठी आपण काय प्रयत्न करतो आता कांद्याला भाव मिळण्यासाठी आम्ही केंद्र सरकारला विनंती केली होती वीस टक्के एमई पी आपण त्यांची रद्द केलेली आहे आता एक्सपोर्ट जे काही आहे त्या ड्युटी आहे एक्सपोर्ट ड्युटी आम्ही पूर्णपणे माफ करून घेतलेली आहे यामध्ये आणखीन आता पुढे पुढे भविष्यात काय प्रश्न निर्माण होतात त्या दृष्टिकोनातून शासन निर्णय घेईल एक्सपोर्ट वरती जे अनुदान देण्याची एक मागणी होती है। नाही सध्या तर काही माझं बोलणं झालं नाही सध्या माझं वीस टक्के एक्सपोर्ट ड्युटी कशी कमी करता येईल या दृष्टिकोनातून मी पाठपुरावा करत होतो आणि त्याला सुदैवाने यश आलेलं आहे आज सगळ्या राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि बऱ्याच लोकांनी त्यात के पाठपुरावा केला आहे त्यामुळे ती आता शून्य करण्यात आली आहे पुढे भविष्यात जशी परिस्थिती निर्माण होईल त्याप्रमाणे शासन निर्णय घेईल